शिराळा तालुक्यातील उत्तर विभागात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, तर त्यासाठी नागरिकांना धावाधाव करावी लागत आहे. या गंभीर प्रश्नाकडे लोकप्रतिनिधी लक्ष देणार का? पहा SBN मराठीचे प्रतिनिधी संभाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्याच्या उत्तर भागात वाकुर्डे बुद्रुक उपसा सिंचन योजनेच्या पाण्यामुळे उत्तर विभाग सुजलाम सुफलाम बनला होता. परंतु गेल्या 2 महिन्यांपासून थकीत वीज बिलापोटी वाकुर्डे बुद्रुक योजनेचा विद्युत पुरवठा विद्युत वितरण कंपनीने खंडित केला आहे. त्यामुळे करमजाई धरणातील पाण्याची पातळी खालावली आहे. फक्त 10%च पाणीसाठा धरणात शिल्लक आहे. या धरणाच्या पाण्यावर वाकुर्डे बुद्रुक, वाकुर्डे खुर्द, अंत्री बुद्रुक, अंत्री खुर्द, पाडळी, मानकरवाडी, मांदळगाव अशा अनेक गावांचा पिण्याच्या पाण्याचा तसेच शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटत होता. परंतु गेल्या 2 महिन्यांपासून वाकुर्डे बुद्रुक योजनेला पाणी न सोडल्याने या परिसरातील ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी तसेच शेतीच्या पाण्याची गैरसोय दिसून येत असल्याचे चित्र या परिसरात पाहावयास मिळत आहे. या परिसरातील मोरणा नदीपात्र पूर्ण कोरडं पडलं आहे, तर ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी विहिरीवर तसेच बोरवर पाणी आणण्यासाठी जावं लागत आहे. एकंदरीत उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच या परिसरात ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवू लागली आहे. वेळेत पाणी न मिळाल्यास ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची मोठी झळ सोसावी लागणार आहे. या परिसरातील पाणी टंचाईला शासन तसेच लोकप्रतिनिधी लक्ष घालणार का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उमटत आहे. SBN Marathi, Sambhaji Kumbhar, Wakurde.